स्टार्ट. काय वाटतंय, लोकसभेसाठी कोण खासदार होऊन संसदेत जाईल?
पंकजा मुंडे.
कसं?
इझिली जाईल आता, त्यात काय.
का का असं वाटतंय?
काम आहेत तिचे पाच वर्ष दहा वर्षाचे पाठीमागचे.
कुठंतरी असं विरोधकाकडून दर्शवलं जातंय की मराठा समाजाचं एकही मत पंकजाताई यांना पडणार नाही.
नाही पडलं तरी पण होणार आहे.
ओबीसीची संख्या मराठा समाजापेक्षा कमी आहे असा पोल आहे.
कोण बोलतोय? कोणता पोल बोलतोय?
न्यूज चॅनलवर जे पोल येत होतो.
त्यांची लोकसंख्या साडेसहा लाख आहे, त्यातलं पाच लाख मतदान होईल. ओबीसीची लोकसंख्या साडेआठ लाख आहे, त्यातलं साडेसहा लाख मतदान होईल आणि बाकीच्याचं जे होईल ते राऊंड फिगर मिळून ताई दीड ते दोन लाखांनी कंपल्सरी निवडून.
परत परत काल ज्या पोस्ट होत्या की छगन भुजबळ असतील किंवा दुसरे ओबीसी नेते असतील, ते कुठेही ताईच्या प्रचारार्थ रणांगणात उतरलेले नाहीत, परंतु जे मराठा असे छत्रपती आहेत उदयनराजे, तेच फक्त ताईंच्या प्रचारार्थ बीडमध्ये रणांगणात उतरलेत. काय सांगाल?
ते रणांगणामध्ये उतरवण्याचं कारणच ते होतं. ते त्यांना तिकडून बोलवायचंच नाही. ते झाल्याच्या नंतर, त्याचा रिझल्ट लागल्याच्या नंतर ते कळेल कारण काय होतं, कशामुळे आणले होते, कशामुळे
परंतु छगन भुजबळामध्ये बहुतांश फटका ताईला बसेल का?
नाही बसणार. भीमराव धोंडे होते ना त्यांचे.
का असं सांगू शकता छगन भुजबळ फटका बसणार नाही?
ते आल्याच्या नंतर फटका बसला असता, ते नाही आल्यामुळे उलट अजून मता मतामध्ये पर्सेंटेज वाढणार आहे.
परंतु ताईच्या बाजूने जे दिग्गज नेते आहेत मराठा, अमरसिंह पंडित असतील, सुरेशजी धस असतील, लक्ष्मणांना पवार असतील, हे असताना सुद्धा मराठा समाजाचा पाठिंबा नाही, यावर तुम्ही काय सांगाल?
त्यावरती सध्या काही सांगण्यासारखंच नाही. ते आता मतदान झाल्याच्या नंतर, निकाल लागा लागल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया देणार आहे.
का ताईच्या तोंडासमोर फक्त हे आहेत आणि मागं त्यांच्या विरोधात आहे असं काही आहे का?
ते तर तसं पण आहेच, पण ते आता क्लिअरली आता बोलता येणार नाहीये. ते आपण बोलू जरा थोडं निकाल लागल्याच्या नंतर, चार तारखेच्या नंतर, चार जूनला त्यावरती प्रतिक्रिया व्यवस्थित देऊ त्या संदर्भात सगळ्या.
हे जे मराठा नेते आहेत हे कोणाच्याही दारावरती किंवा कोणत्याही गावात ताईच्या प्रचारार्थ गेलेले आहेत का?
गेलेले आहेत सगळे. त्यांनी प्रचार केलाय सगळ्यांचा, नाही असं नाही. त्यांनी ओपनली प्रचार केलाय, जिथं नाही तिथं जाऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रचार केलाय. पण त्याचा इफेक्ट काय झालाय याचा रिझल्ट आपल्याला चार जूनला कळणार आहे. तो रिझल्ट लागल्याच्या नंतर त्याचा इफेक्ट झाला असेल तर त्यांना आपण साथ देऊ, नसेल झाला तर मग त्याच्यावरती पाहू निर्णय काय घ्यायचा काय नाही.
काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय, कोण लागेल लोकसभेला?
अ, बीड लोकसभा अ, निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्हा हा अत्यंत पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा जिल्हा आहे. याच्यामध्ये अनेक निवडणुकीमध्ये काही काही मंडळी असतात जे की याच्यामध्ये जाती विष पेरण्याचं काम करतात, परंतु बीड जिल्हा हा या बीड जिल्ह्याने अत्यंत अ, मी अ, एक उदाहरण देऊ शकतो. आद स्वर्गीय केशर काकू असतील, एका छोट्याशा तेली समाजात जन्मलेल्या केशर काकू या जिल बीड जिल्ह्याच्या तीन वेळा खासदार होऊ शकल्या. का की हा बीड जिल्हा कुठेही जातीपातीला थारा देणार नाही. ही जी मंडळी जातीय विष पेरण्याचं काम करत आहेत, मग ती जाती विष पेरणाऱ्या मंडळीला ही जात पात धर्म पंथ कुठलाही नसतो. यांचं काम एकच असतं, समाजा समाजामध्ये फूट पाडण्याचं काम हे करत असतात. मग ते कुठल्याही समाजाचे असू दे, हे ह्या समाजासाठी बीड जिल्ह्यासाठी हे लोक हानिकारकच आहेत. आणि राहिला विषय लोकसभेचा, तर आदरणीय लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा विजय हा निश्चित आहे. कारण पंकजाताईंनी कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, ना त्यांच्या वडिलांनी केलं, ना डॉक्टर प्रीतम गोपीनाथरावजी मुंडे यांनी केलं. त्यांना लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा आहे. मुंडे साहेबांनी जर जातीवाद केला असता, जातीपातीचं राजकारण केलं असतं, तर बीड जिल्ह्यामध्ये अमरसिंह पंडितांसारखे आमदार दिसले नसते, माननीय रजनीताई पाटीलांसारख्या खासदार झाल्या नसत्या, माननीय जयसिंगरावजी गायकवाडांसारखे राज्यमंत्री एक वेळेस राज्यमंत्री दोन वेळेस खासदार झाले नसते, आणखी प्रकाशदादा सुरुवातीला आमदार झाले नसते, सुरेशरावजी धस साहेब जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले नसते, आमदार झाले नसते. असे अनेक उदाहरण आहेत. असे छोटमोठ्या जातीच्या प्रत्येक जाती धर्माला चल घेऊन चालणारे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. त्यामुळे आणि आज हे जे वातावरण तयार केलंय हे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे. याला बीड जिल्ह्याची सुज्ञ जनता कुठल्याही प्रकारचा थारा देणार नाही. सर्व जाती धर्माचे लोक, त्याच्यामध्ये मराठा असेल, वंजारी असेल, माळी, धरळी, सनगर, कोळी, मुस्लिम, दलित, प्रत्येक समाजाचा माणूस हा आज लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पाठीशी खन खंबीरपणे उभा आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित होणार आहे, याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये दुमत नाही. परंतु मला एक समजत नाही, या बीड जिल्ह्यासाठी मला एक मी एक एक सामान्य मुलगा आहे, मला फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एकच विचारायचं की साहेब, जेव्हा बीड जिल्हा दुष्काळात असतो, बीड जिल्हा संकटात असतो, तेव्हा साहेबांना बीड जिल्हा का नाही आठवत? साहेबांना फक्त निवडणुकीपुरता लोकसभा आली लोकसभा आली साहेब तीन तीन दिवस बीड जिल्ह्यात मुक्कामी राहतात, विधानसभा आली सहा सहा दिवस बीड जिल्ह्यात मुक्कामी राहतात. हे असं का? मग
काय वाटतंय तुम्हाला, कोण लागेल लोकसभेला?
ताईसाहेबच ओनली. जे जे जातीपातीचं राजकारणाचे धडा घेऊन काही लोक या समाजात विष पेरण्याचं काम करतायत का, त्यांना आम्ही यावेळेस हे करून आम्ही धडा दाखवून देऊ.
ताई साहेब. काल श्रीमंत उदयनराजे भोसले आलते, त्याचा ताई साहेबांना काही फायदा होईल का?
नक्कीच फायदा होईल ना.
ताई कितीच्या लीडने निवडून येतील?
एक आम्ही एक दीड लाखाच्या हिशोबाने आम्ही एक दीड लाखाच्या आसपास नक्की येतील.
काय वाटतंय, ताईंचा कितपत बाप्पांना फटका बसेल?
फटका बाप्पांनाच पडणार आहे, कारण ताई निवडून येणार आहेत. ताई एक ते दीड लाखाच्या वरतीच निवडून येतील, यात काही शंका नाही. कारण विकासाचा मुद्दा हा ताईच्या अंतर्गत येतो. खालापुरी ते नारायणगड हा रस्ता केला, याच्यावरून कोणती जात जाते, कोणता धर्म जातो असं काही नाहीये. सगळ्यां सगळेजण जातात. आदरणीय ताई साहेबांनी हा रस्ता केला. आमच्या खांबा गावात असेल, लिंबा गावात असेल, अनेक विकासाची कामं केलं. या ठिकाणी शाळा आहे, शाळेचं पूर्ण बांधकाम आदरणीय पंकजाताई साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि येत्या काळातही आपलं केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारमध्ये आपली खासदार, आपल्या मताची खासदार जर गेली तरच आपला विकास होईल. ये- एकतर आपला जिल्हा दुष्काळाकडे जाणारा जिल्हा आहे, त्यासाठी पाणी आणायचंय, कुठून आणायचंय ते जे न समुद्रात जातंय ते पाणी आपल्याला या ठिकाणी घेऊन जर यायचं असेल तर आदरणीय पंकजाताईच्या पाठीशी आ- आमचा जिल्हा पूर्ण खंबीरपणे, जिल्हा म्हणण्यापेक्षा आमचं गाव सुरुवातीला आमचं गाव सुरुवातीला ताईंच्या पाठीशी आहे आणि जिल्हा तर आहेच. ताईसाहेब दीड लाखाच्या वरच लीड घेऊन या ठिकाणी विजयी होतील.
प्रीतम ताईचं बीजेपीने लोकसभेसाठी तिकीट काढलं, त्याबद्दल काही ओबीसी समाजाची नाराजगी होती, ती नाराजगी अजूनपर्यंत समाजामध्ये आहे का?
अजिबात नाराजी वगैरे तसलं काही नाहीये. जो केंद्राचा न आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी ताईंचं तिकीट या ठिकाणी दिलेलं आहे, मध्ये कुणीही नाहीये त्याच्यामध्ये. तिकीट कापलं या चुकीच्या बातम्या या माध्यमाच्या मार मार्फत येत आहेत. अजिबात ताईंचं कुणी तिकीट कापलेलं नाही. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी पंकजाताई काम करतात आणि त्याच आपल्या सोबत असावात आणि येत्या काळात त्या मंत्री सुद्धा होतील. त्यासाठी या ठिकाणी पालकमंत्री तसेच योगेश भैया क्षीरसागर, आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून आदरणीय ताईसाहेब विजयी होतील.
तुम्ही बघू शकता, ताईसाहेब तब्बल दीड लाखाच्या लीडनं विजय होतील असं या लिंबातील लिंब्यातील गावकऱ्यांचं सांगणं आहे.